श्री साई सहाय्य समिती इगतपुरी व प्रभूनयन फाउंडेशन अंधेरी यांच्या संयुक्त विद्यमाने अतिदुर्गम अशा खैरेवाडी येथे शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, छत्री तसेच चप्पल चप्पल यांचे वाटप करण्यात आले, जेणेकरून पावसाळ्यामध्ये मुलांना मुलांचे दप्तर वगैरे भिजते किंवा त्यांना घराच्या बाहेर पडणे कठीण होऊन जाते. अशा वेळेस ते त्यांचे शिक्षण थांबू नये यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. या उपक्रमामध्ये आमचे मित्र शिक्षक श्याम आदमाने यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच आमचे स्नेही आनंद मावानी यांच्या सहकार्याने हा उपक्रम राबवण्यात आला. त्याबद्दल आम्ही त्यांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इगतपुरी तालुक्यातील सर्वात दुर्गम अशा खैरेवाडी शाळेमध्ये प्रभूनयन फाउंडेशन अंधेरी तसेच साई सहाय्य समिती इगतपुरी यांच्या संयुक्त विद्यमाने शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना छत्री, चप्पल व लेखन साहित्य यांचे मोफत वाटप करण्यात आले. या प्रसंगी शाळेचे स सर्व सदस्य, पालक उपस्थित होते. शाळेतर्फे व तसेच शाळेच्या विद्यार्थ्यांच्या वतीने, पालकांच्या वतीने मी प्रभूनयन फाउंडेशनचे मालक आनंद मवानी सर व साई सहाय्य समितीचे अध्यक्ष राजूभाऊ देवळेकर यांचं शाळेच्या वतीने अगदी मनापासून हार्दिक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.